अंबादास दानवे हो, उरलेल्या उद्धव ठाकरे गटाचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. मित्रांनो, अंबादास दानवे यांचं एक दोन दिवसाआधीचं वक्तव्य तुम्ही ऐकलं असेल, एक दिवस तरी आमच्या साहेबांना मुख्यमंत्री करावं. कदाचित नायक पिक्चर त्यांनी खूप वेळेस बघितला असेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Gopalkale आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, एक दिवस तरी मुख्यमंत्री करा ना ही वेळ आज उरलेली उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवरती का आली आणि कशा प्रकारे अंबादास दानवे यांनी उद्धव ठाकरे यांचं पितळ उघडं पाडलं आणि उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणवीसमध्ये कशा प्रकारची बेईमानी केली याच्यावरती त्यांनी डायरेक्ट प्रकाश नाही, पण कसं असतं ना, बोलायला एक जातो आणि सत्य दुसरंच उघडं पडतं, तशा प्रकारच्या गोष्टी झाल्या. व्हिडिओकडे वळण्याआधी एक लाईक नक्की करा मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही, त्यामुळे रीच वाढत नाही. आणि तुम्ही दुसरीकडे बघा, जे अँटी इंडिया नॅरेटिव्ह चालवतात किंवा सनातन धर्माविरुद्ध बोलतात त्यांच्या व्हिडिओच्या लाईक्स बघा, कमेंट्स बघा आणि त्याच्यामुळे त्यांची रीचसुद्धा वाढते. पण आमचा नॅरेटिव्ह लोकांपर्यंत पोहोचतच नाही, त्याच्यासाठी एक लाईक एवढं तर तुम्ही नक्कीच करू शकता. तर चला व्हिडिओकडे वळू. मित्रांनो, अंबादास दानवे यांनी भाषणावेळेस भाषणादरम्यान त्यांनी काय स्टेटमेंट दिले आणि त्या स्टेटमेंटचा अर्थ काय, त्याच्याकडे वळण्याआधी तुम्हाला माहिती असेल की उद्धव ठाकरे यांनी दिल्लीची वारी करून आले. हो, जशी विठ्ठलाची वारी लोक करतात, अजून कोणती वारी करतात, तशी दिल्लेश्वरांची वारी. आता Eknath Shinde यांना मिंदे मुख्यमंत्री म्हणणं, घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणणं किंवा दिल्लीश्वरांच्या <coughs> चरणी जातात असे म्हणणं. पण मित्रांनो, Eknath Shinde महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ते दिल्लीश्वराकडे जातात, पण ते कुणाकडे जातात? ते प्रधानमंत्र्याला भेटायला जातात, ते नीती आयोगच्या बैठकीसाठी जातात, ते जी टू का जी ट्वेंटी शिखर संमेलन झालं त्याच्यामध्ये जातात. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला हे करावंच लागतं, कोणताही मुख्यमंत्री असो. हां, आता तुम्ही घरात बसून मुख्यमंत्रीपद चालवलं, तुम्हाला काही चॅलेंज नाही हो. तुम्ही महाराष्ट्रातले नव्हे, भारतातले नव्हे, तुम्ही जगातले सगळ्यात बेस्ट मुख्यमंत्री. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प, जो बायडन हे सुद्धा म्हणत असतील की आम्हाला घरात बसून सरकार कसं चालवता येतं असा मुख्यमंत्री हवा. आता तुम्ही यू एस प्रेसिडेंटचं इलेक्शन लढू शकले असते, पण तुम्ही लढले नाही, ठीक आहे. तर मित्रांनो, अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाकडे, यांच्या वक्तव्याकडे वळण्याआधी उद्धव ठाकरेंची ती तीन दिवसाची दिल्लीवारी तुम्हाला आठवण करून देतो, ज्याच्यासाठी ते संजय राऊत म्हणजे सकाळी नऊ वाजता वाजणारा भोंगा यांना घेऊन दिल्लीवारी गेले. राहुल गांधी, सोनिया गांधी यांच्याशी चर्चा करू, आम्ही खालच्या नेत्यांना बोलतच नाही आणि भाव देतच नाही, अशा प्रकारचं जे म्हणतात ना त्याला की अशा प्रकारचा त्याचा व्यवहार. किंवा शरदचंद्र पवार साहेब यांना इग्नोर करून दिल्लीवारी गेले आणि राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्याशी भेटून आम्ही महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपदी परत भेटू शक परत बसू शकतो, मला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री घोषित करा.
ज्या प्रकारचा बिहार पॅटर्न BJP ने राबवला होता की नितीश कुमार यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित केलं आणि त्यानंतर त्यांच्या सीट्स कमी येऊन सुद्धा त्यांना मुख्यमंत्री बनवलं, <clears throat> तशाच प्रकारची काही डिमांड, काही प्रस्ताव ठेवून प्रस्ताव घेऊन भोंगा आणि घरबसे मुख्यमंत्री हे दिल्लीवारीला गेले, दिल्लीत गेले. निकाल काय निघाला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काँग्रेसचं राजकारण काय आहे उद्धव ठाकरेंना कळायला शंभर वर्ष लागतील. जे म्हणतात ना भोंगा की शंभर वर्ष पवार साहेबांना कळायला लागेल, अहो तर तुमचा एकच जन्म झाला, नव्याण्णव जन्म बाकी आहेत, ते Pawar Saheb तुम्हाला काय कळतील. नारायण राणे हे मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेसमध्ये गेले आणि शेवटी त्यांना BJP द्यावं लागलं. एक मराठा नेता, एक प्रसिद्ध महा माजी मुख्यमंत्री असताना सुद्धा तुमचं कशातच काही नाही. सांगायचं तात्पर्य हे की म मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून भ्रमनिरास झाल्यानंतर महाराष्ट्रात येऊन नाही माझं मुख्यमंत्रीपद बनणं हे स्वप्नच नाही, मला फक्त आणि फक्त BJP ला पराजय करायचा आहे, पराजित करायचा आहे. अहो तुम्हाला हेच जर करायचं होतं तर तुम्ही पंचवीस वर्ष युतीमध्ये होते, सरकार तर तेव्हा तुमची पण होती, तुमच्याजवळ मंत्रिपद पण होते आणि दोन हजार एकोणीसमध्ये तुम्हाला कदाचित पन्नास साठ टक्के मंत्रिपद भेटले असते, पन्नास टक्के मंत्रिपद भेटले असते, पन्नास पन्नास टक्के चांगले खातीसुद्धा भेटले असते. अर्थ खातं असेल, गृह खातं भेटलं नसतं कारण की सचिन वाझे तुम्ही तयार केले असते, पण तुम्हाला अर्थ खातं असेल, पी डब्ल्यू डी असेल, ग्रामविकास असेल, असे चांगले खातेसुद्धा भेटले असते. पण तुम्ही काय केलं, फक्त एका मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही सगळे मंत्रिपद दावणीला बांधून चांगले मंत्रिपद हे शरदचंद्र पवार साहेब असेल, काँग्रेसला असेल, यांना देऊन तुम्ही फक्त आणि फक्त मुख्यमंत्रीपद स्वतः आणि पर्याय मंत्रिपद आपल्या स्वतःच्या पोराला, ज्यांनी मुंबईमध्ये पेंग्विन आणले हे तुम्हाला माहिती असेल, ठीक आहे, त्यांच्या काळात काय झाल्या गोष्टी वेगळ्या. पण एक दानवे यांनी काय स्टेटमेंट दिलं, एक दिवसासाठी तरी मुख्यमंत्री बनवा, आणि त्यांचं स्टेटमेंट होतं महाराष्ट्रात दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे यांनी क्रांती केली, त्याच्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये आला. हे मंत्रिपद तर आम्हाला BJP कडून सुद्धा भेटले असते, तर आम्ही तुमच्यासाठी कशा तुमच्यासाठी कशाला आलो, तुमच्यासाठी आम्ही आलो, तुमच्याकडे आम्ही आलो तो फक्त आणि फक्त मुख्यमंत्री पदासाठी. याच्यावरून अंबादास दानवे यांनी उद्धव ठाकरेंचं पितळ कसं उघडं पाडलं की आम्हाला मंत्रिपद तेव्हाही भेटले असते आणि चांगले भेटले असते, पण फक्त आणि फक्त मुख्यमंत्री पदासाठी आम्ही महाविकास आघाडीकडे आलो आणि बैमानी मतांशी करून ज्या विश्वासघाताला, ज्या बैमानीला अंबादास दानवे हे क्रांती म्हणतात, ती क्रांती नाही तर ती बैमानी होती. त्या बैमानी कशासाठी केली तर फक्त मुख्यमंत्रीपदासाठी. आणि जर आता तुम्ही आम्हाला ते मुख्यमंत्रीपद देऊ शकत नसाल तर मंत्रिपदाचं आम्ही काय करणार, ते मंत्रिपद तर आम्हाला BJP पण देऊ शकत होती.
मित्रांनो, मी परत सांगतो, उद्धव ठाकरे हे परत एकदा महाविकास आघाडीसाठी जयचंद साबित होतील. उद्धव ठाकरे ज्या प्रकारे विधान परिषदेमध्ये त्यांनी पवार साहेबांच्या कॅन्डिडेटला कात्रजचा घाट दाखवला, तशाच प्रकारची बैमानी मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे परत करतील. Pawar Saheb सावधान. सुप्रियाताई सुळे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या रस्त्यात जर सगळ्यात मोठा अडथळा कोणता असेल तर ते उद्धव ठाकरे आहेत. उद्धव ठाकरे हे पंचवीस वर्ष ज्या ज्यांच्यासोबत अलायन्स होती, ज्यांच्यासोबत युती होती, त्यांच्याशी जर बेईमानी करू शकतात, अहो तुमच्यासोबत तर ते अडीच वर्षाच होते. बंद दाराआड चर्चेचं निमित्त देऊन ते परत एकदा बीजे BJP सोबत जातील आणि सरकार बनवतील. तिथे मंत्रालय पण चांगले मिळेल आणि हे जे हिंदुत्व सोडलं, हिरव्यांना जवळ घेतलं, असे जे आरोप लागतात त्या आरोपापासून पण मुक्त होईल. तर उद्धव ठाकरे यांना सोबत ठेवणं म्हणजे पाठीवरती साप घेऊन चालणं आहे, हे लवकरच विधानसभेनंतर नंतर लक्षात येईल. उद्धव ठाकरे यांची कर्तृत्व, उद्धव ठाकरे यांची विचारधारा, उद्धव ठाकरे यांची विचारधारा कुठलीही नाही. उद्धव ठाकरे यांची विचारधारा म्हणजे मुख्यमंत्रीपद आहे. जो मुख्यमंत्रीपद देईल त्याच्यासोबत उद्धव ठाकरे जातील. तसं उद्धव ठाकरेच्या अनुभवहीनतेचा फायदा घेऊन पवार साहेबांनी उद्धव ठाकरेच्या परतीचे दोर कधीचेच कापलेत. जेवढी टीका अमित शहा आणि अमि देवेंद्र नरेंद्र मोदीवरती पवार साहेबांनी कधीच नाही केली, तेवढी टीका उद्धव ठाकरे एका दिवसात करतात. अफजल खानच्या सेना हे ते काय काय नाही बोलले. ज्यांना कुटुंबच नाही त्यांना कुटुंब काय कळेल, इथपर्यंत उद्धव ठाकरे ढासळले. कशासाठी? तर शरदचंद्र पवार साहेबांनी तो स्ट्रॅटेजिकली उद्धव ठाकरे यांना BJP वरती सोडलं, जेणेकरून रिलेशन एवढे खराब व्हावं की परतीचे दारंसुद्धा बंद व्हावे. आणि ते दारं उद्धव ठाकरेंशी बंद झाले. आणि जेव्हा हे दारं बंद झाले तेव्हा उद्धव ठाकरेंची कशी आता खेळ चालवला किंवा खेळ मांडलाय हे आपल्याला दिसून येतं. हा मुख्यमंत्रीपद सोडा, तुम्हाला शंभर जागा पण राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस देणार नाही, याचा विचार करा. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आणि तुमचं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.